तर बघा आज सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे. कुणालला सुट्टी आहे त्यामुळं कुणालचं चाललंय नखरे करायचं, कारण लवकर उठ, <coughs> सॉरी आंघोळ कर असं बोललं की त्याला खूप जास्त कंटाळा येतो. चला तर मी आता नाश्त्यासाठी बनवणार आहे उत्तप्पा. मी काल रात्रीचं डोशाचं पीठ आणून ठेवलं होतं, तर मी आज नाश्त्यासाठी उत्तप्पा बनवणार आहे आणि चला तुम्हालाही दाखवते. कुणाला उत्तप्पा खायचं नाही आहे, मॅगी खायची. चला तर मी बनवते आणि तुम्हाला पण दाखवते. तर तर हे बघा मी रोज आहे ना अशी लोणी तूप बनवण्यासाठी आहे ना अशी साय काढून ठेवते. तर बघा मी चितळेचं म्हशीचं दूध आणते, तर खूप जास्त साय, जाड साय येते त्या दुधाला, भरपूर जाड साय येते बघा त्याला. हे बघा मी जे तूप बनवते बघा ते कसं एकदम रवाळ तूप आहे आणि वाससुद्धा खूप छान येतो त्याचा. तर त्या दुधाची साय खूप जा जाड येते आणि छान तूप बनतं एकदम. बघा एकदम रवाळ असं तूप आहे आणि त्याचा कलर पण बघा किती मस्त आहे.
धर.
चांगलं आहे का कुणाल? मला नको, तुम्ही खावा.
हा धर.
नाही तुम्ही खावा.
धर की.
होय का? मी असं कधी म्हणले रे? काय करतोय? हं काय करायला लागला?
खेळत होते.
मशीन लावत होता ना? गेलं का ते फुल तिकडं बाहेर? मशीन कुणाला आज सुट्टी आहे ना, तर मला म्हटलं मम्मी आज मशीन मी लावतो. थोडीशी पुढं घे मशीन, प्लग पिन मी लावते, तू नको लावू. हे दार असं पुढं करायचं म्हणजे लावता येते. थांब थांब तिकडं नको जाऊ, चल चालू कर. येतंय का? मिक्सवरती घे आता.
हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीसुद्धा. तर सगळ्यात आधी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि कृष्ण जन्माष्टमीच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सुद्धा द्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या आणि जन्माष्टमीच्या खूप शुभेच्छा.
तर आज थोडंसं कामानिमित्त खूप दिवसांनी दोघं जोडीनं एकत्र चाललोय बाहेर. तर कुणालचं काही शालेय साहित्य आणायचं आहे, तर त्यासाठी दोघे एकत्र चाललोय. तर योगायोगाने मलाही आज थोडासा वेळ भेटलाय, त्यामुळे दोघे आम्ही बाहेर चाललोय. आणि चला तर तू आल्यावर भेटते. आणि आज आमच्या इथे बऱ्याच ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम आहे, तर मी जमलं तर बघायला जाणार आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवेन. चला जायचं का?
चल
चला. हे बघा आम्ही निघालोय आणि ऐन टायमाला म्हणतो आता मी पण येणार आहे, लगेच तयार व्हायला लागलाय. बापरे, एकतर सिटीमध्ये जाऊन यायला वेळ लागतोय आणि ह्यांचे नखरे.
आले.
दहीहंडीची तयारी चालू आहे इथं पण.
तर आम्ही स्वारगेटला इथे मेट्रो स्टेशन झालेलं आहे ना, तर तिथे गेलो होतो म्हटलं. आणि आतमध्ये बघा बऱ्याच प्रकारचे स्टॉल लागायला लागलेत आणि मुलांचे आता बऱ्याच प्रकारचे ते काय वेगवेगळे ॲनिमे ना कुणाल है ना, हां ते बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे काय काय होते, मला काही त्यांची नावं माहीत नाही आहेत, पण बरंच आता तिथे सुद्धा स्टॉल लागायला लागले इथं.
कुणाल, अरे.
तर बघा तिकडे गेल्यानंतर मी म्हटलं आपण इथं इथे व्हिडिओ बनवूया. एकतर कुणालचे पप्पा बाहेर कुठे यायला नको म्हणतात, कुठेही मला एकटीलाच जावं लागतं, तर कधी नव्हे ते बाहेर यायला तयार झाले होते. तर म्हटलं चला आपण इथे व्हिडिओ बनवूया असंच मज्जा म्हणून.
चल
काय पण काय नसतंय.
कुठं?
त्यातलं मला काय तर घ्यायचंय.
तर आम्ही मेट्रोच्या स्टेशनला आलो होतो, आता चाललोय.
बाबेली मम्मी.
हा,
तर बघा आम्ही इथे पोचलो होतो, टिळक रोडला पोचलो होतो आणि सगळीकडेच श्रीकृष्ण जन्माष्टमीची खूप जोरात तयारी चालू आहे. आणि कोपऱ्यात तुम्हाला एक दुर्वांकूर असं नाव दिसलं असेल तर ते मी पुढे दाखवेनच. तर खूप जोरात अशी तयारी चालू आहे, सगळीकडे खूप मोठे मोठे बॅनर लावले.
हे डेक्कनचं पूलच आहे ना हे? कसली गर्दी आहे सगळीकडे, ट्रॅफिक जॅम.
तर बघा हा डेक्कन एरिया आहे आणि या एरियामध्ये खूप साऱ्या गोष्टी अशा छान छान होत्या घेण्यासारख्या. कपडे म्हणा किंवा कुठल्या आपल्या ज्वेलरी म्हणा, खूप साऱ्या गोष्टी होत्या. आणि पण मी काहीही खरेदी केलं नाही आहे, कारण मी दुसऱ्या गोष्टीसाठी तिकडे गेले होते. आणि असं वाटत होतं <laughs> आपल्याला लेडीजचं कसं असतं, सगळ्या गोष्टी आवडतात आणि घ्याव्याशा वाटतात, पण मी नाही म्हटलं, नाही control. तर मी काही काहीच खरेदी केलं नाही स्वतःसाठी, कारण कुणालच्या काही गोष्टी मला घ्यायच्या होत्या, तर त्यासाठी आम्ही तिकडे गेलो होतो. आणि पण मी सगळीकडे बघत होते आणि मी खूप वर्षांपूर्वी तिकडे गेले होते त्या एरियामध्ये, त्याच्यानंतर मी आत्ता गेले, जवळजवळ मी दहा वर्ष दहा वर्षानंतर त्या एरियात गेले. तर बरेच तिथे चेंजेस काही एवढे वाटले नाहीत मला, पण खूप काही गोष्टी छान छान दिसल्या तिथे. तर असंच मी पाहत होते सगळीकडे फिरून की काय काय आहे अजून. तर बऱ्याच गोष्टी सगळ्या खरं तर खूपच छान आहेत तिकडे.
कोणतं पाहिजे तर
बघ कुणाल कोणती बॅग घ्यायची. ही बघा ना, ही उघडून वगैरे बघा. तशी मी घेते व्हिडिओ. बॅग भरपूर आहेत, बॅग बघून घ्या.
काय आहे हे? नो ऑफ our streets. चला या इकडे, काहीतरी चालू आहे इथं गार्डनच्या बाहेर. हे कुणाल शांत.
पाहिलं नाही आपण हे बघ. आपण तर असंच करतो.
तर आम्ही संभाजी गार्डनला जायचं होतं म्हणून निघालो होतो, पण गार्डन चार वाजता ओपन होणार होतं, तर आम्ही त्याच्या आधीच पोहोचलो होतो, पण तेवढा टाईम नव्हता. संध्याकाळी दहीहंडीमुळे गर्दी होणार होती. तर गार्डनच्या बाहेरच्या बाजूला बरेच लोक बॅनरद्वारे प्राण्यांचं रक्षण करा, डॉगीचं रक्षण करा असे बरेच मेसेज ते देत होते तिकडे. तर त्याच्यानंतर आम्ही जेवण्यासाठी निघालो. तर पुण्यामध्ये दुर्वांकूर नावाचं हॉटेल आहे, तिथे इतकं सुंदर जेवण मिळतं, म्हणजे अनलिमिटेड थाळी आहे तिकडे आणि इतकी गर्दी असताना सुद्धा पटापट त्यांची सर्व्हिस होती व्यवस्थित आणि स्वच्छता. खूप छान जेवण होतं, अप्रतिम असं जेवण होतं. तर आमचं म्हणजे जेवण करून मन सुद्धा एकदम तृप्त झालं. खूपच छान तिकडे जेवण मिळतं.
तर आम्ही बाहेर जाऊन आलो आणि कुणालला बॅग वगैरे घ्यायची होती तर घेतली. हे बघा, अशी त्याला स्कूल बॅग घेतली, छान आहे. आणि बरंच त्याचं साहित्य घ्यायचं होतं बारीक सारीक, तर ते घेतलं. आणि दहीहंडीमुळे बाहेर खूप सारे डीजे चालू आहेत, तर त्याचा सुद्धा थोडा थोडा आवाज येत असेल. चहा करते, या चहा प्यायला सगळे. दहीहंडीमुळे बाहेर मोठे मोठे डीजे चालू आहेत ना, मस्त गाणे लागले. या चहा प्यायला. मस्त असा चहा बनतोय, नुसतं चहा दिस.
तर हा व्हिडिओ पाहताय तर मी सुद्धा खूप जास्त कबुतरांना दाणे टाकायचे आणि ते रोज रोज दाणे टाकतायत म्हणून ते रोज यायचे आणि खूप सारे यायचे, पाहू शकताय. तर खूपच कबुतर येत होते आणि आमचे गॅलरीमध्ये सुद्धा यायला लागले हळूहळू आणि गॅलरीत खूप सारी घाण करायचे आणि ते रोज मला साफ करावं लागायचं. पण आता आता खूप जास्त न्यूज येत आहेत पारव्यांविषयी की आपल्याला कबुतरांवरती प्रेम आहे पण तेच प्रेम आपल्याला महागात सुद्धा पडू शकतं की फुफ्फुसाचे आजार होत आहेत, श्वास घ्यायला त्रास होतोय आणि बरेच जण या आजाराशी म्हणजे त्यां या आजारामुळे बऱ्याच जणांना खूप त्रास होतोय. बाकी काय नाही, आपण आपली व्यवस्थित काळजी घ्या एवढंच मला सांगायचं होतं.
तर माझा सांगायचा एकच उद्देश आहे म्हणजे पारव्यांच्या बाबतीत आजकाल खूप जास्त ते न्यूज त्यांच्या बाबतीत येत आहेत. कारण एक लेडीची मी न्यूज पाहिली होती, बरेच न्यूज येत आहेत तसे, पण कसं आहे ज्यांच्याकडे पैसा होता भरपूर त्यांनी त्या लोकांचं सुद्धा म्हणजे काय हाल झाले ते ऐकून खूप जास्त वाईट वाटलं. आणि ज्यांच्याकडे पैसा नाही आहे त्यांचे काय हाल होतील, त्यासाठी सगळ्यांनी आपापली काळजी घ्यावी. त्या त्याप्रमाणेच आपण पक्ष्यांना सुद्धा घराजवळ दाणे न टाकता घरापासून खूप जास्त अंतरावर टाकावं. कारण एका लेडीची मी न्यूज पाहिली तर त्यांचं कसं होतं म्हणजे खूप मोठ्या मोठ्या त्यांनी डॉक्टरांना दाखवलं, खूप चांगली त्यांनी ट्रीटमेंट घेतली, तर सगळ्या गोष्टी त्यांनी करूनसुद्धा त्या म्हणजे जगू शकल्या नाहीत. त्यांचे वडील त्या सगळ्या गोष्टी सांगत होत्या की त्यांना काय त्रास होता, किती त्रास झाला, त्यांनी कशी ट्रीटमेंट घेतली, कुठून घेतली, त्या सगळ्या गोष्टी ते सांगत होते आणि दुसऱ्यांना एक संदेशसुद्धा देत होते की कशी काळजी घ्यावी किंवा त्या त्याच्यातून कसं ते काय काय उद्भवतं, ह्या सगळ्या गोष्टी ते सांगत होते. मला सुद्धा खूप जास्त वाईट वाटलं ते ऐकून, पण असं आपल्या बाबतीत सुद्धा घडू नये त्यासाठी त्यांनी सुद्धा खूप छान अशी माहिती दिली होती. पण मी म्हटलं की आपल्या व्हिडिओद्वारे आपण सुद्धा एक छोटीशी माहिती सांगूया, कारण मला पण काही जास्त एवढी माहिती नाही आहे, थोडीफार जी माहिती आहे ती मी तुमच्याशी शेअर केली. कारण आपण सुद्धा काळजी घ्या आणि घरापासून लांबच्या अंतरावरती तुम्ही पक्ष्यांना दाणे टाका, जेणेकरून त्यांची जी घाण आहे ती आपल्यापर्यंत उडून येऊ नये. चला तर मी छोटीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. असं कोणीही गैरसमज करून घेऊ नये की ही आपल्याला म्हणजे काय माहिती देते आहे. तर काही सांगताना बोलताना मी चुकले असेल तर माफी असावी. चला तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.